आज सर्व ठिकाणी श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. पन्हाळा, पावनखिंड व इतर किल्ल्याहून शिवप्रेमींनी ज्योत घेऊन आपापल्या शिवजयंतीच्या ठिकाणी आगमन झालेले आहेत. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पुष्पहार घालून, पुष्पवृष्टी करून, तसेच महिला कार्यकर्त्यांनी या शिवज्योतला पाणी घालून, रांगोळी सडा घालून सर्व शिवप्रेमींचे व ज्योतचे स्वागत मोठ्या उत्साहाने स्वागत केले आहेत. आज फलटणमधील रविवार पेठेचे शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व पुष्पगुच्छ अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते यावेळी शिवजयंती साजरा करण्यात आली होती. यावेळी 20 फुटी मोठ्या कटआउट लावून, डीजे सिस्टम लावून शिवजयंती साजरी केली. यावेळी भरपूर शिवभक्त या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या डीजेच्या तालावर नाचत वाजत गाजत या ठिकाणी भरपूर शिवप्रेमींनी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरया बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
सह्याद्री महादेवाच्या सह्याद्री.